खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी खुशखबरी येत आहे, एक मोठी आनंदाची बातमी येत आहे आणि ती म्हणजे आता एप्रिल महिन्याचा हप्ता 2100 रुपये लवकरच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजेच गुढीपाडव्याच्या अगोदर तुमच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिली आहे. पण आता 2100 रुपये कोणाला मिळणार याविषयी आपण थोडीफार माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून लाडकी बहीण योजनेविषयीची सविस्तर माहिती मिळत असते. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. पण त्यासाठी तुम्ही पात्र असणे गरजेचे आहे. आता कोण महिला यात पात्र असतील, कोण अपात्र असतील याविषयी सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या योजनेत काहीतरी सुधारणा करणार असल्याची माहिती दिली होती. याचाच अर्थ असा होतो काहीतरी दुसरे निकष लागण्याची दाट शक्यता आहे. ज्या महिलांना आतापर्यंतचे हप्ते मिळाले असतील अशा महिलांना पुढचे 2100 रुपये मिळतीलच याची काही गॅरंटी नाही, कारण निकष तपासणे अजून पूर्ण झाले नाही. निकष तपासणीसाठी आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन निकषाची सविस्तर तपासणी करणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. तर सर्वात महत्त्वाच्या दोन गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहे. त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ते सुद्धा आपण आता जाणून घेऊया. तर सर्वप्रथम राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी दोन गोष्टी कराव्या लागणार आहेत, त्या म्हणजे जून जुलै महिन्याच्या दरम्यान तुम्हाला बँकेत जाऊन प्रत्येक वर्षी तुम्हाला eKYC करावी लागणार आहे, तरच तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ शकते. आणि ज्या बँकेत तुमचे पैसे जमा होत असेल त्या बँकेत तुम्हाला जिवंत असल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच हयातीचे प्रमाणपत्र बँकेत जाऊन द्यावे लागेल, त्यानंतरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत राहतील. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा विषय असा आहे की तुमच्या कुटुंबात जर तुम्ही सासू सासऱ्यांपासून वेगळे असाल आणि सासू सासऱ्यांच्या नावे जर चारचाकी वाहन असेल तर त्याचा तुम्हाला काही फरक पडत नाही. तुमचं कुटुंब म्हणजेच रेशन कार्डावर तुमचे जे लोक असतील तेच तुमचं कुटुंब पकडण्यात येईल आणि रेशन कार्डाची eKYC करणं तुम्ही गरजेचं असणार आहे. रेशन कार्डवर जेवढे लोक असतील त्या लोकांच्या नावावर तुम्हाला चारचाकी वाहन नसलं पाहिजे. रेशन कार्डवर असलेल्या व्यक्ती कुणीही आयकरदाता नसला पाहिजे. आयकर विभागाकडून सुद्धा याची माहिती मागवली आहे, RTO ऑफिसकडून सुद्धा माहिती मागवलेली आहे. रेशन कार्डवर जेवढे लोक एवढ्या लोकांच्या नावे चारचाकी वाहन नसलं पाहिजे. तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे आणि त्यासाठी तुमच्याकडून उत्पन्नाचा दाखला सुद्धा मागणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी दुसरी एक सुधारणा करण्याविषयीची जर अजितदादा पवार यांनी भाष्य केलं होतं त्याविषयी जर माहिती जाणून घ्यायचं म्हटलं तर एका कुटुंबात एका महिलेला 2पेक्षा जास्त अपत्य नसलं पाहिजे असा निकष लागण्याची दाट शक्यता आहे. ज्या महिलांना 2पेक्षा जास्त 3-4 अपत्य असतील अशा महिलांना या निकष लावून सरकार वगळण्याच्या प्रयत्नात आहे. आणि तुम्हाला जसं की माहीतच आहे, एका कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे, तरच तुम्ही या योजनेत पात्र असाल. तर पात्र लाभार्थी महिलांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा म्हणून सरकार काहीतरी गिफ्ट देणार असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. त्यापैकी एक म्हणजे साडी आणि दुसरं म्हणजे आनंदाचा शिदा, अशा दोन गोष्टी मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि ज्या महिला योजनेत पात्र असतील अशा महिलांना लाडकी बहीण योजनेसोबतच गॅस सिलेंडरचे पैसे सुद्धा मिळणार आहे. ज्या महिला अपात्र असतील अशा महिलांना गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे मिळणार नाही आणि लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पैसे मिळणार नाही. परंतु ज्या महिला योजनेत बसणार नाही, निकषात बसणार नाही, अशा महिलांकडून पैसे सुद्धा वसूल केला जाणार नाही. त्यामुळे ज्या महिला निकषात बसत नसतील त्या महिलांनी काळजी करण्याचं काही कारण नाही. राज्याच्या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की ज्या महिला योजनेत बसत असतील अशा महिलांना योजनेचा पुरेपूर लाभ देणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. RTO विभागाकडून सुद्धा त्यांनी माहिती घेतली आहे आणि आयकर विभागाकडून सुद्धा त्यांनी माहिती घेतलेली आहे. ज्या महिला निकषात बसत असतील अशा महिलांना नक्कीच योजनेचा लाभ होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा लाडक्या बहिणींना आश्वस्त केलं आहे की कुठल्याही लाडक्या बहिणीसोबत अन्याय होऊ देणार नाही, पण चुकीच्या मार्गाने ज्या लाडक्या बहिणी या योजनेत असतील अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात येईल. जोपर्यंत लाडक्या बहिणीचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे तोपर्यंत कोणीही ही योजना बंद करू शकत नाही. ही योजना फक्त 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांसाठी आणि गरजू महिलांसाठीच सुरू केली होती आणि त्यांच्यासाठी सुरू राहणार आहे.
तर आता पात्र कोण असतील आणि अपात्र महिला कोण असतील याविषयी सुद्धा आतापर्यंत ज्या महिला या योजनेतून वगळण्यात आल्या आहे त्यांची संख्या 40 लाखापेक्षा वर आहे.
आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया.
ज्या महिला निकषात बसल्या नाही आणि त्यांना या योजनेतून वगळण्याचं काम शासनाने केलं आहे. निकष तपासणी अजून चालूच आहे. आत्तापर्यंत ज्या महिला पात्र आहेत, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आतापर्यंत 2 कोटी 40 लाखाच्या पेक्षा जास्त महिला यांनी या योजनेत अर्ज केला होता. पण त्यापैकी आता जर पात्र महिलांची संख्या जर मोजायची झाली तर 1 कोटी 40 लाख महिलांना पात्र घोषित करून त्यांना समोरचा हप्ता लवकरात लवकर येणार आहे. आणि काही महिलांचे निकष अजून तपासणी सुरूच आहे, काही महिलांचे अर्ज अजून तपासणी चालूच आहे. ज्या महिलांना तक्रार असेल, ज्या महिला पात्र असून सुद्धा त्यांना पैसे मिळाले नसेल तर त्या महिलांनी तक्रार कुठे करावी याविषयी आपण थोडीफार माहिती जाणून घेऊया. तर आता तुमच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी विधानसभा क्षेत्रानिहाय जिल्हाधिकाऱ्यांना मागे आदेश दिले होते की विधानसभा क्षेत्रानिहाय लाडकी बहीण योजनेच्या निवारणासाठी एक समिती स्थापन करावी, समिती गठीत करावी. तर त्यानुसार तुमच्या विधानसभा क्षेत्रात एक समिती स्थापन झाली आहे, ज्यात काही सदस्य शासकीय असतील तर काही अशासकीय सदस्य असतील, तर ते तुमच्या समस्येचं निवारण करणार आहेत. तर तुमच्या विधानसभा क्षेत्रातच तुमच्या समस्या सोडवण्यासाठी समिती गठीत झाली आहे. तुम्हाला जर त्या समितीकडे जायचं असेल आणि त्या समितीची जर तुम्हाला पुरेपूर माहिती नसेल तर तुम्ही कोणत्या विधानसभा क्षेत्रात राहता याविषयी मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच त्या विधानसभा क्षेत्रातील समितीची माहिती काढून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे ज्या महिला यावर्षी 21 वर्षाच्या झाल्या असतील त्यांनी नवीन अर्ज कसे करावे, त्यांनी या योजनेत कसं यावं यासाठी सुद्धा आपण एक व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. तर किती महिला यावर्षी 21 वर्ष पूर्ण झाले त्या महिलांनी मला कमेंट करून लवकर सांगा, जेणेकरून मी त्याची माहिती काढून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर सर्वात मोठी खुशखबरी म्हणजे राज्यातल्या लाडक्या बहिणींना आता गुढीपाडव्याच्या अगोदरच मिळणार आहे आणि आनंदाचा शिधा आणि एक साडीसुद्धा वाटप होणार असल्याची माहिती सूत्रांकडून. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक माझी विनंती आहे की लाडकी बहीण योजनेविषयी अशीच माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते, तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.